नमस्कार भावांनो, वृत्समो द्वादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूरच्या नियोजनामध्ये बदल झालेला आहे. तर तो काय बदल? मी सांगितलं होतं मौजे काजडला उद्या पळणार आहे, पण काजडचं नियोजन कॅन्सल केलं काही कारणास्तव, म्हणून आज आपल्याला बकासूर मौजे नरवणेमध्ये 100% पलताना दिसणार आहे. थोड्या वेळातच मौजे नरवणे मैदानात आपला बकासूर दाखल होतोय आणि पैरा तर सांगितलेला आहे आणि गट देखील सांगणार आहे. पैरा मी तुम्हाला कालच्या व्हिडिओतच सांगितला आहे, तो म्हणजे बकासूर आणि वाटेगाव बादल ही जोडी आज मौजे नरवणे मैदानात 100% पलताना दिसेल, एवढं निश्चित. आणि अजून दोन पैरे सांगतो, काल देखील व्हिडिओमध्ये सांगितले होते पैरे, पुन्हा सांगतो रिपीटमध्ये. बादशाह 50-50 आणि कोपर्डीचा लाडू, लाडू बादशाह 50-50 ही जोडी 100% पळेल. आणि तेजा दिवाण्या घरचाच साथ पळण्याची दाट शक्यता आहे, हे मी अंदाज सांगतोय. तेजा दिवाण्याबद्दल कदाचित पैरे वेगवेगळे असू शकतात किंवा घरचीच गाडी तेजा दिवाण्या, पण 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 बकासूर आणि वाटेगाव बादल आज मौजे नरवणेत 100% पळेल. तर गट क्रमांक 1 मध्ये तास 4 वर चिठ्ठी निघालेली आहे, गट क्रमांक 25 मध्ये तास 5 वर चिठ्ठी निघाली आहे. तसेच वाटेगावच्या बादलच्या नावाने देखील दोन चिठ्ठी आहेत. पण मैदानाची खरी सुरुवात होते देवाने, तो बैलगाडा क्षेत्रातील देव म्हणजे बकासूर. तर गट क्रमांक 1 मध्ये चिठ्ठी आहे तास 4 वर, त्यामुळे बकासूर आणि वाटेगाव बादल थोड्या वेळातच गट क्रमांक 1 मध्ये तास 4 वर आपल्याला पळताना दिसणार आहे. अशी होती अपडेट. कादडचं नियोजन कॅन्सल केलं, आजच मौजे नरवणेमध्ये दाखल होणार आहे. नरवणे मैदानाबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे. मी काही मालकांकडून ऐकून घेतलं, काही सूत्रांकडून, हे मैदान खूप जुनं आहे. यांचं गणेश उत्सवानिमित्त अनंत चतुर्थीला दरवर्षी हे मैदान असतो. तर खूप जुनं म्हणजे पुसेगाव कोरेगाव यांच्या वेलचं हे मैदान आहे. खरं तर अशा मैदानांना हिंदकेसरी किताब द्यायला पाहिजे होतं. असं हे खूप जुनं आणि पारंपरिक मौजे नरवणेचं मैदान. नरवणे मैदान गाजवायला येतोय. बकासूर आणि वाटेगाव बादलला खूप साऱ्या शुभेच्छा, तसेच बादशाह 50-50 आणि लाडूला शुभेच्छा, तसेच तेजा दिवाण्याला देखील शुभेच्छा. टोटल गट आहेत 38. शेवटचा गेट आज मैदान हे लवकरच पार पाडणार, कारण की आज अनंत चतुर्थी आहे, विसर्जन सोहळा आहे, त्यामुळे मला वाटते 4 ते 5 वाजेपर्यंत मैदान पूर्णपणे होणार आहे. सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद भावांनो.